नमस्कार मंडळी, आपण आज कनी कटे रे मा चाचेर भादवण पिळकोस भादवण त्या साईडला चाचेर गाव म्हणून आहे, तिकडं आपल्याला कनी मांडव आहे आज. तर आपण हे बा मांडवासाठी निघालो. गाडी लोड झाले पूर्ण. आपले जे फॅमिली आहे, कलाकार मंडळी बसलेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे पा पूर्ण लोड झालेले. तर मग चला आजच्या पण ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, एंड तोपर्यंत ब्लॉग पहा, लाईक करा, कमेंट करा. आपले नवीन कारागीर आलेले ते कालच्या ब्लॉग पासून, ते कालच्या ऑर्डर पासून आलेले आहेत ते. आणि आपले ड्रायव्हर साहेब पा.
दिन रात रडना तू बेवफा निघणी राणी, मना साथ तू सोडी गई. तू बेवफा निघणी राणी, मना साथ तू सोडी गई. सात जन्म नाथ तू खोट करी गई राणी, सात जन्म नाथ खोट करी गई राणी.
काय रे?
हॅलो.
हा.
पोचणार का?
हा.
आवाज आली, सुरुवात नाही ना?
नाही अजून.
तर फॅमिली तुम्ही पाहू शकता मांडव आपण मिरवतोय चाचेरमध्ये. हे पा मांडव चाचेर मिरून झालेलं आहे. आता शूट करायला काय जमलं नाही, आता मळ्यात चाललो आहोत. तिकडं मांडव टाकायचा आहे मळ्यात. तर चला गाव निरवून झालेलं आहे, गाडी आता बंद झाली, आता मळ्यात चालू करू.
त्या कर्म. तर फायनली मित्रांनो, आपला मांडव शेकडो वर्षानंतर टाकून झालेला आहे. खूप वेळ लागलाय मित्रांनो मांडव टाकण्यासाठी. आणि आपले पहा दगडूचे बगडू शेठ, अशाच ना दगडूचे बगडू शेठ ना, दगडूचे बगडू शेठ आहेत बरं काय. ते आले होते गाडी पाहायला, पण ते गाडीवरती काय आली नाही मित्रांनो, लय घसा जाम झालाय आपला. तर चला नाश्ता पाणी वगैरे करून घेऊ.
पडणार बरं खायला पडणार माहित फोन का.
तर फायनली मित्रांनो, नाश्ता पाणी चहा वगैरे झालेला आहे आपला. आता आपण आराम करत आहोत. तुम्ही पाहू शकता आपले एका पायाने लंगडा इथं बसलेला आहे, आराम चालू आहे. आणि आपले इंट्रो द्या तुमचं, कुठले आहेत तुम्ही? हॅलो, कशाला आले तिथं?
बबलू देवरे.
काय काम आहे तुमचं? हे आपले
बरे ती गुड्डी, ती गुड्डी ना फोटो बघा होता तुम्हाला.
जे इथं लग्न आहे ते आपल्याच मित्रांच्या घरचं नातेवाईकांचं लग्न आहे, म्हणून आपल्याला काही टेन्शन नाही.
गुड्डी काम नाही बाबतीत लय भारी पोर हो काम
कोणते पण गाणे वाजा, कसे पण वाजा, म्हणून काही टेन्शन नाही.
फक्त सांभाळ वाजा.
हा, जास्त करून सांभाळ वाजा. तर मग आता तुम्हाला दाखवतो पुढील कार्यक्रम आपल्या व्लॉगमधला.
ती कालच भेटणार काय निवानकर.
देव वरमाया कुलप एंड व्लॉग एंड.
पप्या, एक फोटो काढ, कार्यक्रम करू.
तर मग व्लॉगमध्ये कंटिन्यू. व्लॉग आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल तर सबस्क्राईब
एंगेजमेंट आहे का ते?
एक तारीख धर ना ये मा
करा. आपले किलर एम एस बावनचे ड्रायव्हर तुम्ही पाहू शकता.
कसं आलंय?
बावन तर नाही आहे इथं, पण आता ते इथं टिमकी वाजवण्याचं का काम
एंगेजमेंट एक तारीख.
लग्न रे.
करतात. उत्कृष्ट कलाकार आहेत ते, उत्कृष्ट कलाकार, कलाकार मंडळी.
एंगेजमेंट वगैरे काही नाही.
अण्णा देऊ.
घेतो
काय
टाकांनी टाकांनी लागेल ना.
अरे ती मासा आहे कांदा सांग.
तर फायनली आपले जेवण झालेले आहेत.
तिकडे अशा खटका असे पाय अशा
पातोड्या होत्या, भात होता आणि
बोलताना ना
हा
भज्या होत्या सकाळीच्या.
नाही किशन सारखं कर दे हो.
मस्तपैकी जेवण झाले, दाबून दिले मस्तपैकी. खाऊन पिऊन आता ना आराम चालू आहे, झोपलोय आम्ही आता गाडीवर.
अहो खोली इकडे टाकू आणि अहो इकडे टाकू.
हे पहा, आराम आराम चालू आहे, आराम.
आराम.
इकडे फुलस ना म्हणा फुलस.
आता थोड्या वेळात देव नाचू
दोघी कटका खाल करू का?
आणि मग आराम करू सायंकाळपर्यंत. वरमाया सायंकाळीच असणार आहे, तोपर्यंत आराम करून घेऊ.
तो तो कुठे करायला तो खाल करणार.
झोपा.
बघा दादा, बघा बघा दादा, हा जनावर
तो गेली.
बघा दादा,
तू काय बोलला?
काय नाही बोलला. पुढे जाशील, चक्कर येऊन पडशील. मला सांगू नको का मदारी दादानी काय केलं माझ्यासाठी. मी आईमूस काढून देणार.
तर त्या गोळ्या घेऊन पाणी गेलं ना थोडं धर धर
बघा दादा, दोन जनावर बाहेर निघणार, याच्यामधला एक मरणार, त्याला जिवंत करून दाखवणार. बघा दादा, टाळी वाजा.
जरा दोन गलास भरे आता पाणी.
हा जनावर असा झोपला आहे, तो उठू शकणार नाही. दादा दुसरा जनावर काढू आपण. हो बा, दोघं जनावर तर सारखेच झाले. बघा दादा,
अय बुद्या, बुद्या
एक किलावरचा आहे. बघा दादा, आता जीभ बाहेर काढणार,
आराम हो.
जीभ बाहेर काढणार.
ते नको रे. अरे इथेच बघ. इथे गोकुळचा करणार.
बघा दादा, याची जीभ याची जीभ पहा आणि त्याची जीभ पहा, याच्यामध्ये मॅच होणार का?
नाही, दुसरा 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 नाही रे, दुसरा घे ना.
तुम्ही जीप दाखवा की या.
दुसरा घ्या आता.
ओ दादा, अय दोरीवर कर गे नीट दिसत नाही ना तो.
अय थांब रा.
अय थांब रे, शांत शांत. अय अय खेळ चालतो शांत. हा, संदीप घे भाऊ.
अय बुद्या.
टाळ्या वाजा, टाळ्या वाजा, टाळ्या वाजा.
प्रिया
इलाक ना खाल.
नाही नाही, पुऱ्याने अशी जिंदगी होई गई. उलटा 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 जाणार तो वांगडो आणणार.
काय करण्या?
पाय
अय, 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 ते टोम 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 टोम.
उडू काय
ओ जाऊ द्या हो.
गण्या काय?
तू आता फक्त बोल पुरी.
तुला थोडा लागे रे येडी काढ ना.
गण्या,
हा
मला आता काही नाही, मार मार बरं
अय गण्या,
हा
विकायला नाही घ्या ना.
गण्या,
आद्या आद्या.
तुला सगळा मोडा होता तुला बी
अय गण्या, काय करे?
हा. अरे मी ते इथे इकडे वाहू गिरत ना, त्याला सांग ना मग.
सांग ना ना काय रे
अरे मग मी त्याच्यात वाहू गिरे ना.
अगं बायला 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 करत
गण्या, अय गण्या,
हा.
प्रिया मोबाईल पण टाकेल बरं
मोबाईल काय ते ते मोबाईल काय करा तुला?
डायरेक्ट आलाय ना तू पाच नान पाकर आणली तुम्हाला आला तू डायरेक्ट
ते मोबाईल काय करा? हा.
सांग अरे.
चला मंडळी, वरमाया काढू आता. गाडीचा सेटअप झालेला आहे वरमायांसाठी. हे बघ, काय सांगत युट्यूब सोडा नाही. चलो फॅमिली.
ऐ, दे दे वर. या ना ज्ञानो, या दोन दोन कोण लावाय रे तू?
अय.
चार टाइम दोन दोन घ्या आता तुम्ही.
अय अय, आ, वर एक बी वाटेल नाही ना.
वर एक बी चहा नाही ना अजून. कोण ला रे तिकडे कोणतं?
वर एक बिटा आण.
ना प्यार कसं भुली गया मनया, परवरीस ना प्यार कसं भुली गया मनया. रोज करत दिवा दिले बांधले, रोज करत दिया दिले यादले. नजर लागली गोरी मना प्यारले, हो नजर लागली गोरी मना प्यारले. परवरीस ना प्यार कसं भुली गया मनया, परवरीस ना प्यार कसं भुली गया मनया. रोज करत दिया दिले यादले, रोज करत दिया दिले यादले. नजर लागली मना प्यारले, हो नजर लागली गोरी मना प्यारले.
ओय गुडा इकडे ये.
पैसा पाहिजे ना तुला भाड्या.
बोला राव,
तर फायनली मंडळी आपली
बोला राव. अय वर
अय आपण आहे काय वाजी राहिलो होती इकडं वरमाया.
माया.
तर फायनली आपल्या वरमाया नाचून वाजून झालेले आहेत.
हॅलो,
ते बा मंडपात गेले आहेत तिकडे जेवायला, नाचून नाचून दमले आहेत, आता ते गेलेत मंडपात.
कोण बोलत? अरे ऑर्डर आहे मी.
मस्त वाजले आहेत वरमाया आपल्या. हे पा आफ्रिकन तंग तंग.
हे आमचे तंगे तंगे गँग.
आता का नाही सरप्या वगैरे लावून घ्यायचे आहेत आपल्याला लगेच आणि जेवण करायचे आहेत थोड्या वेळात.
चला चला.
चला सरप्या लावून घेऊ.
पाच सगळं शेवट काल काय काय मग आग लागली म्हणून दौडत आपण.
तर फायनली मित्रांनो आपल्या सरपींचा सेटअप झाला आहे. सर्व जोडून जाडून जा झालेला आहे, वायरी बिरी टोचून दिले आहेत.
दोन दोन वायरी येतील बरं का त्याच्या, तीन तीन, एक पॉवरनी,
आता आपलं एक महत्वाचं काम बाकी, जेवण.
जेवण
दोन आउटपुट इनपुट न्या,
जेवण करायचं आणि गाडी सुरू करायची, फुलक्याला सुरुवात करायची.
मेल फिमेल.
हळद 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 फुलकं मस्त वाजून टाकू आणि डांगे डांगे अकरा बारा वाजता निघू इथून मस्तपैकी.
भैया जाण मला घे जाणं, मला गोळ्या घेऊ दे ना. अय भैया जाण मला घे ना गोळ्या घेऊ दे. हात बट करा.
नाही दोन
आणि उद्या कनी आपल्याला डांगात जायचंय, तो पण दुसरा ब्लॉग पडणार आहे तुम्हाला,
अय वय ना घे ना शेव आणि डाळ भात.
आम्ही दोन
त्या पण ब्लॉगमध्ये या. हे पा आम्ही दोघं जाणार आहेत, हा नसणार तिकडं, हा पण नसणार तिकडं, याला घेऊन जावं लागेल.
अरे इथे ना वाड्या, इथे ना वाड्या.
तर चला पेठ साईड जायचंय आपल्याला उद्या, त्या पण ब्लॉगमध्ये या.
अरे मुदगू तिकडे इकडे आण.
लय हाल होता मित्रांनो.
हा आणि आपल्या ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर बेकार सबस्क्राईब करू घ्या,
नको रे भैया, नको रे. अरे लय
अरे मी चालत
कारण की ना आपला सबस्क्राईब बेकार हळूहळू वाढी राहीना.
अरे मग इथे तर बस, तिकडे नको
नाही जेवण.
तर तुम्हाला ती
जाऊ ना.
या ना तरी ऐका तुम्ही, या ना तरी ऐका.
ला तर तुम्हाला ती लाल बटन दिसत वय खाल तेवढा दाबी
कडेवर चाल मग.
हा
द्या मग.
अरे एकच कावर चालू झालं ब्लँडर.
तर फायनली आपले जेवण झालेले आहेत आणि आपला आता फुलक्याची तयारी सुरू झालेली आहे.
अय ब्लँडर नीट चालू झालं तक्र. ए लाव रे तक्र. ए पाहिलं का रे किती
तुम्ही पाहू शकता. हाव कॅमेरा मा का बरं येत नाही बरं,
अय बऱ्या चटकावाचा बाबलावा.
हाव का बरं फिराय ना.
मुंबईला.